बघा, Aआणि B हे काम 30 दिवसात पूर्ण करतात, B आणि C 24, तर C आणि A 20 दिवसात काम पूर्ण करतात. त्या सर्वांनी 10 दिवस एकत्र काम केलं, नंतर B आणि C काम सोडून गेले, तर उर्वरित काम एकटा A किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. इथं हे जे 30, 24 आणि 20 आकडे दिसतात लेकरांनो, 30, 24 आणि 20 म्हणजे AB ते काम 30 दिवसात, BC तेच काम 24 दिवसात, तर CA ते काम 20 दिवसात पूर्ण करतात. लसावी काढणे म्हणजे 2 गुणिला 15 30, 2 गुणिला 12 24, 2 गुणिला 10 20. 5 न भाग द्या, 5 3 15, 12ला जात नाही, 5 2 10. आता 3 न भाग द्या, 3 1 3, 3 चूक 12, 2ला जात नाही. 2 न भाग द्या, बे दोन्ही 4, बे 1 बे. पुढे चला. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. 2 5 3 2, पुढं 1 2 1. पुढे चला. बेपंच दाहित्री, बेपंच दाहित्री 30 दोन्ही 60 दोन्ही 120 भाग. 120 भाग हे काम आहे लेकरांनो. पुढं चला. तर प्रतिदिन काम A B, B C आणि सी एच. आता ए बीचं प्रतिदिन काम काय बाबा? कामाचे एकूण भाग 120, ए बी ते काम 30 दिवसात करतात म्हणजे 4 भाग. बर, बीसीचं प्रतिदिन काम काय? कामाचे एकूण भाग, बीसी ते काम 24 दिवसात करतात म्हणजे हा भाग 5 न जातो, 5 भाग सर. आता सीचं आणि एचं प्रतिदिन काम काय? सी ए ते काम 20 दिवसात करतात म्हणजे हा भाग 6 न जातो, 6 भाग. लक्षात घ्या, इथं गोष्ट लक्षात घ्या, ए बी अधिक BC अधिक CA बराबर यांचं एका दिवसाचं लिहा, एक वाक्य वाढू द्या. ए बी, BC आणि CA यांचं एका दिवसाचं काम काय? एका दिवसाचं काम काय?
तर त्याचं उत्तर सापडते ही बेरीज 6 5 11 4 15 भाग. लक्षात घ्या. बर, आम्हाला काय गणित म्हणते, त्या सर्वांनी 10 दिवस एकत्र काम केलं. सर्वांचं 10 दिवसाचं काम काय, हा आणखी एक प्रश्न. सर्वांचं 10 दिवसाचं काम काय हा एक प्रश्न आणखी मनाशी विचारा. इथं स्टार करतो. 10 दिवसांचं काम सर्वांचं विचारलं. या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी लेकरांनो आम्हाला एबीसीचं एका दिवसाचं काम शोधावं लागेल. इथं एबी अधिक बीसी अधिक सीए यांचं काम 15 भाग आहे. इथं ए 2 वेळा, बी 2 वेळा आणि सी 2 वेळा आला, म्हणून 2 कॉमन घ्या, कंसामध्ये ए अधिक बी अधिक सी अशी मांडणी करा. आता ए अधिक बी अधिक सी ला एकटं करा, 15 कडे जाताना 2 भागीला, याचा अर्थ नुसत्या ए बी आणि सी चं काम एका दिवसाचं 7.5 भाग. लक्षात घ्या. एबीसी त्या सर्वांनी 10 दिवस एकत्र काम केलं म्हणजे ते सर्व कोण तर एबीसी. मग पर्टिक्युलर एबीसीचं काम किती एका दिवसाचं 7.5 भाग. कसं आलं? एबी एका दिवसाला 4 भाग, बीसी एका दिवसाला 5 भाग आणि सीए एका दिवसाला 6 भाग काम करतात. इथं ए दोनदा, बी दोनदा आणि सी दोनदा आलेत, म्हणून आम्ही इथं 2 कॉमन घेतले. याचा अर्थही तोच आहे, 2 गुणीला ए 2 ए, 2 गुणीला बी 2 बी, 2 गुणीला सी हे 2 सी. मग पर्टिक्युलर एबीसीचं एका दिवसाचं काम किती? 7.5 भाग. मग आता काढा या प्रश्नाचं उत्तर. तिघांचं 10 दिवसाचं काम, तिघांचं 10 दिवसाचं काम, तर 10 गुणीला तिघांचं एका दिवसाचं काम 7.5 भाग अर्थात 7.5 भाग. हा गुणाकार जेव्हा आम्ही करू जातो तेव्हा प्राप्त होणारं उत्तर 75 भाग. लक्षात घ्या. आता तिघांनी 10 दिवस काम केलं आणि बी आणि सी काम सोडून निघून गेले. उर्वरित काम एकटा ए, लक्ष द्या, उर्वरित काम एकटा ए किती दिवसात पूर्ण करेल? उर्वरित काम किती बाबा? एकूण काम म्हणजे लसावी 120 भाग आणि यांनी केलेलं काम हे 75 भाग, ही वजाबाकी उर्वरित काम सापडते म्हणजे 25 आणि 20 45 भाग. हे उरलेलं काम आहे लेखन, उर्वरित काम 45 भाग. हे उरलेलं काम एकटा एक किती दिवसात पूर्ण करेल? लक्षात घ्या, हा जो प्रश्न तुमचा, तर आम्हाला एकट्या एचं प्रतिदिन काम, एकट्या एचं प्रतिदिन काम काय बाबा याचा शोध घ्यावा लागेल. त्यासाठी कसा घ्यायचा तो ए अधिक बी अधिक सी, तिघांचं एका दिवसाचं काम 7.5 भाग आहे सर.
आता पैकी BC यांचं एका दिवसाचं काम पाच भाग आहे. आम्हाला याचं काम काढायचं म्हणून हे 5 भाग, समोर हे 7.5 भाग. लेकरांनो ए एकटा करा 7 भागाकडे, हे आपलं सॉरी 7.5 भागाकडे, 7.5 भागाकडे हे 5 भाग जाताना वजा स्वरूपात ए बराबर काय तर ही वजाबाकी 2.5 भाग हे याचं एका दिवसाचं काम आहे. आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर, उरलेलं काम एकटा ए किती दिवसात करेल? उरलेलं काम आहे 45 भाग आणि एकटा ए प्रत्येक दिवसाला 2.5 भाग एवढं काम करतो. लेकरांनो हे दशांश चिन्ह घालवायचं, अंशस्थानी एक शून्य घ्या, एका शून्य का घ्यायचं, दशांश चिन्हानंतर एकच स्थळ आहे म्हणून एक शून्य, छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब. आणि हा भाग कसा जाईल तर पाचा पाचा 25, 5 नम 45, त्यावर हे शून्य आणि 5 18, 18 हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. 18 दिवस एकटा ये ते काम किती दिवसात पूर्ण करेल सर? 18 दिवसात. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या तुम्हाला विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा दर्जेदार प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.